हे पहा, इतिहासातले काही पात्र ना खरंच खूप महत्वाचे असतात, परंतु त्या पात्रांबद्दल, त्या व्यक्तींबद्दल फारसं बोललं जात नाही, त्यामुळे लोकांना त्या व्यक्तींबद्दल माहिती मिळत नाही. आज अशाच एका व्यक्तीबद्दल माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या व्यक्तीची छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनातली भूमिका खूपच महत्वाची होती. त्या व्यक्तीचं नाव आहे धाराऊ माईसाहेब. या धाराऊने छत्रपती संभाजी महाराजांना स्वतःचं दूध पाजलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांचं फक्त नाव घेतलं तरी आपल्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होते, एक ताकद निर्माण होते. परंतु त्या शंभू महाराजांना ज्या व्यक्तीने ऊर्जा दिली, ज्या व्यक्तीने ताकद दिली, अशा धाराऊ माईसाहेबांना मात्र आपण विसरून जातो. ज्यावेळेस शंभूराजांचा जन्म झाला त्यावेळेस त्यांच्या मातोश्री सईबाई आजारी पडल्या. त्यावेळेस मा जिजाऊंना प्रश्न पडला की शंभूराजांना तर आपण सांभाळू शकतो, परंतु शंभूराजे आता लहान आहेत, त्यांना दूध कोण पाजणार? जेव्हा या छोट्या शंभूराजांना दूध पाजण्याचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस जिजाऊंनी पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या कापूरहोळ या गावातील तुकोजी पाटील यांच्या पत्नीला निरोप दिला आणि त्या पत्नीला गडावर बोलून घेतले. आणि त्या पत्नीचं नाव, त्या बाईचं नाव, त्या मातेचं नाव धाराऊ गाडे. या धाराऊंना सगळी परिस्थिती समजून सांगितले आणि या धाराऊने आपल्या स्वतःच्या पोटच्या मुलासोबत शंभू राजांना देखील दूध पाजलं होतं. तुम्ही विचार करा की आपल्या पोटच्या मुलाचं अर्ध दूध कमी करून या धाराऊने छत्रपती संभाजी महाराजांना आपलं दूध पाजलं होतं. आज देखील पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी या धाराऊ पाटील गाडे यांचा वाडा तुम्हाला तिथे दिसेल. मित्रांनो, या धाराऊबद्दलची ही कहाणी आणि छत्रपती संभाजी महाराजांचं हे बालपण तुम्हाला माहिती होतं का? खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि इंस्टाग्रामवर असाल तर फॉलो नक्की करा. जय हिंद.